ते पुन्हा येतील. Biharच्या निकालानंतर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे ते पुन्हा येतील. आता ते कोण हे ठरवण्यापूर्वी हे जातील का हे पाहणं जास्त गरजेचं आहे. ते आणि हे यांचं गणित संपवं स्पष्ट सांगायचं तर Biharच्या निकालानंतर पुन्हा एकदा तावडे राज्यात परतणार अशा चर्चा सुरू झाल्या. दुसरीकडे तावडे राज्यात परतणार नाहीत, पण Devendra Fadnavis मात्र भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशाही चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण मग फडणवीसांच्या जागेवर कोण येणार? एकनाथ शिंदे? पण काही दिवसांपूर्वी तर ऑपरेशन कुबड्या राबवत कुबड्या दूर करण्याचा कार्यक्रम आखण्यात येऊ लागला होता. त्यामुळे जर Devendra Fadnavis जाणारच असतील तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे येतील असं म्हणण्याचे चान्सेस खूप कमी राहतात. असो, पण ते पुन्हा येतील या चर्चा सध्या का होत आहेत? फडणवीसांना डॅमेज करण्यासाठी या चर्चा मुद्दामून घडवून आणल्या जात आहेत का, की खरंच या दिशेने काही घडताना दिसतंय? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी सखी आणि तुम्ही बघताय पुढचा विचार. तर ते पुन्हा येण्यासाठीची पहिली अट असेल ती म्हणजे केंद्रात जाण्याची. Devendra Fadnavis केंद्रात जातील या चर्चा पहिल्यांदाच होत आहेत का? तर नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि पहाटेचा शपथविधी फसला तेव्हा पहिल्यांदा फडणवीस केंद्रात जातील असं बोललं गेलं. पण फडणवीसांनी विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी स्वीकारली. मधल्या काळात सुद्धा फडणवीसांना केंद्रामध्ये बोलवलं जाईल अशा चर्चा चालूच होत्या. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि ते मुख्यमंत्री झाले. फडणवीसांवर उप होण्याची वेळ आली. फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, पण पक्षाची जबाबदारी म्हणून ते त्यांनी स्वीकारलं. त्यामुळे दुसऱ्यांदा फडणवीस केंद्रात जातील अशा चर्चा चालू झाल्या. पुढे अजितदादांना सोबत घेत फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना चेकवट केल्याचं बोललं गेलं. पण शिंदेच वाढतं प्रस्थ पाहता एकनाथ शिंदेंना कायमस्वरूपी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात येईल, त्यासाठी शिंदेंना भाजपमध्ये मर्ज करायला लावला जाईल असं बोललं जात होतं. पण तसं काही घडलं नाही आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या. Devendra Fadnavis पुण्यातनं लोकसभेसाठी उभे राहतील अशा चर्चा सुरू झाल्या आणि तिसऱ्यांदा फडणवीसांच्या दिल्लीला जाण्याच्या चर्चा रंगल्या. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचा महाराष्ट्रात दारुण पराभव झाला. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये मराठा समाजाचा फडणवीसांना झेलावा लागलेला रोष आणि पक्षफुटीचं नॅरेटिव्ह या दोन फॅक्टरमुळे भाजपपेक्षा जनमत फडणवीसांच्या विरोधात असल्याच्या चर्चा चालू झाल्या. अर्थात या चर्चांमुळे लोकसभेच्या पराभवाचा स्वीकार करत फडणवीस केंद्रात जातील असं बोललं गेलं. फडणवीसांनी देखील या दरम्यान आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतनं मोकळं करा अशी विनंती केली. फडणवीस केंद्रात जातील अशा चर्चा चौथ्या वेळा रंगल्या, पण पक्षश्रेष्ठींनी त्यांना विधानसभेची जबाबदारी दिली आणि फडणवीसांनी ती यशस्वीपणे हाताळली. यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसले. विजयी झाल्यावर भाजप एम पी आणि राजस्थान पॅटर्ननुसार नव्या चेहऱ्याला संधी देईल आणि फडणवीसांना केंद्राकडे शिफ्ट करेल असं बोललं जात होतं. पाचव्या वेळा फडणवीस केंद्रात जातील अशा चर्चा झाल्या, पण तसं काही घडलं नाही. त्यानंतर फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी किमान पाचशे वेळा तरी आपण पुढच्या पाच वर्षात इथनं जात नसतो असं सांगून झालं, तरीसुद्धा फडणवीसांच्या केंद्राकडे जाण्याच्या चर्चा हे रंगतच असतात. आता जवळपास सहाव्यांदा या चर्चा सुरू झाल्यात. आत्ताचा आधार दिला जातोय तो Biharच्या इलेक्शनमध्ये तावडेंनी मिळवलेलं यश आणि भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपदावरती लागणारी वर्णी. भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपदाचा जो प्रश्न आहे तो अद्याप सुटलेला नाहीये.
संघाच्या जवळचा आणि ब्राह्मण या दोन पॅरामीटरवर नवीन अध्यक्ष निवडला जाईल असं म्हटलं जातंय. अर्थात त्यामुळेच Devendra Fadnavisांच्या नावाची चर्चा वारंवार रंगते. फडणवीसांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रात आखणी केली आहे, भाजपला लोकसभेतल्या डिझास्टरमधनं बाहेर काढलंय, ते पाहता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका हाताळण्यासाठी फडणवीस सगळ्यात परफेक्ट असल्याचं बोललं जातंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका भाजप मोदींच्या नावांना लढवणार असलं तरी मोदींचे उत्तराधिकारी कोण हा प्रश्न त्या निवडणुकीत महत्त्वाचा असणार आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी मोदींचं वय एकोणऐंशी असणार आहे. एकोणतीस ते चौतीस या काळाचा विचार केला, भाजप पुन्हा सत्तेत आली, मोदी चौथ्यांदा पंतप्रधान झाले, तर या काळात मोदींचं वय एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी असणार आहे. थोडक्यात मोदींच्या उत्तराधिकाऱ्याचा शोध सुरू झालेला आहे आणि यात क्रमांक एकचं नाव म्हणून अमित शहांचा उल्लेख होतो. अर्थात अमित शहा सुद्धा आपले स्पर्धक असणाऱ्या संभाव्य उमेदवारांचे पंख कापतात असा दावा अनेक ज्येष्ठ पत्रकार करतात. त्यात फडणवीसांचं नाव येते. पण मग असं असलं तर अमित शहा फडणवीसांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्यासाठी का उत्सुक?